सकाळी 11:30 वाजता चिमुकला घराबाहेरच खेळत होता. कुटुंबीय घरामध्ये होते. बराच वेळ झाल्यानं तो कुठे गेला पाहायला आई दारात आली आणि समोर पाहताच पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तैमूर शाहरुख मुल्ला, वयवर्ष 1.75 असं मृत मुलाचं नाव असून CPR मधून मिळालेल्या माहितीनुसार मूळचे तालुका हातकणंगले येथील शाहरुख मुल्ला हे लोणार वसाहतीत एका सिमेंट पाईप कारखान्यात वॉचमनचे काम करतात. कारखान्याच्या आवारातीलच एका खोलीत ते पती पत्नी आणि दोन लहान मुलांसह राहतात. रविवारी कारखान्यातला सुट्टी होती. त्यांचा 1.75 वर्षाचा मोठा मुलगा तैमूर हा खोली बाहेर खेळत होता, तर आई वडिलांसह इतर नातेवाईक खोलीत होते. काही वेळानं तैमूर बाहेर दिसत नसल्याने नातेवाईकांनी शोध सुरू केला. त्यावेळी तो पाण्याच्या टाकीत पडल्याचं लक्षात आलं. तातडीनं त्याला बाहेर काढून CPR मध्ये दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलं. मामाकडे जायचा थांबला अन गेल्या 6 महिन्यापासून तैमूर मामाकडे राहत होता. शुक्रवारी तो आजीसोबत आई वडिलांकडे आला होता. शनिवारी रात्री ते परत जाणार होते, पण रविवारी कामाला सुट्टी असल्याने वडिलांनी त्याला आणि त्याच्या आजीला थांबवून घेतलं. शनिवारीच तो आजोळी गेला असता तर ही दुर्दैवी दुर्घटना टळली असती, असं म्हणत त्याच्या आईनं CPRच्या अपघात विभागासमोर हंबरडा फोडला.